नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी म्हस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्ममध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण गेल्या 4 वर्षापूर्वी एक हर घर देशी गोवंश असं एक मिशन म्हणा किंवा एक आपण संकल्प घेऊन काम चालू केलं होतं. देशी गायींचं, देशी गाई विक्रीचं काम चालू केलं होतं. तर शेतकरी मित्रांनो, त्या कामाला आपला इतका भयानक प्रतिसाद भेटला. आज आपल्या म्हणजे आता दिवाळीच्या अगोदर मी एक 4 वर्षापूर्वी ऑगस्टमध्ये काम चालू केलं होतं, तर 4 वर्ष कंप्लीट झालेत आतापर्यंत. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून इतका भरघोस असा रिस्पॉन्स भेटला. त्यामध्ये आपण कमीत कमी 4 ते 5 हजार प्लस गाई देशी गोवंश, ज्यामध्ये साहिवाल, राठी, थारपारकर, गिर, कांकरेज, रेड सिंधी, हरियाणवी, नागोरी, खिल्लार ह्या अशा प्रकारचे 9 ते 10 जातीचे देशी गोवंश आपण महाराष्ट्रामध्ये आणून प्रत्येकाच्या घरोघरी पोहोच केले. तर त्याच्या अनुषंगाने आणि आज दिवाळी असल्यामुळे दिवाळीच्या तर सगळ्या प्रेक्षकांना आणि सर्व शेतकरी बांधवांना लाख लाख शुभेच्छा माझ्याकडून व आमच्या शिवराज डेअरी फार्मतर्फे. तर मित्रांनो, आपण जे काम चालू केलं होतं त्यामध्ये आजपर्यंत आपल्याकडं आता कमीत कमी एक 7 ते 8 लोक काम करतात. म्हणजे याच्यात ह्या साऱ्या ग्रुपच्या माध्यमातून यामध्ये गाई खरेदीपासून गाईचं ट्रान्सपोर्टेशन, गाईचा चारा घालणे, इथं आल्याच्या नंतर तिची देखभाल करणे, दूध काढणे, डॉक्टरची मेडिसिन. आता डॉक्टर स्वतः मी वेटरनरी केलेली आहे, त्यामुळं शक्यतो गरज नाही पडत. पण जे MSc BSc doctor आहेत त्यांचे पण आपल्याला खूप काही एवढ्या लांबच्या प्रवासातून आणि देशी गोवंश आहे 2000 किलोमीटरवरून आपण जे गाई आणतो आजच्याला आणि यांची विक्री महाराष्ट्रामध्ये आणून करतो. तर <clears throat> यामध्ये आपल्याला एवढा भरघोसचा आणि भयानक प्रतिसाद भेटला, याबद्दल सर्वांचा आभारी आहे आम्ही. आणि आत्ताच्याला पण तुम्ही बघू शकतात, माझ्याकडे आता दिवाळीनिमित्त एक जेमतेम 8-9 देशी गोवंश आहेत. म्हणजे त्यामध्ये साहिवाल, राठी, थारपारकर, गिरचा साहिवालचा नंदी पण आहे, आदत असा नंदी आहे आपल्याकडं, तो पण आपल्याकडे विक्रीसाठी आहे. आता ही जी गाय आहे ही 2च दात कालोड आहे. एक शेतकऱ्याला विकली होती आपण, पण त्यांच्याकडे तिची सोय न राहिल्यामुळे त्यांच्याकडून परत आपण खरेदी, आपण विकलेल्या गाई ज्या शेतकऱ्यांकडे असतात त्यांच्याकडून आपण परत खरेदी पण करतो. म्हणजे असं काही नाही का फक्त विक्रीचंच काम आहे, विकलेल्या गाई पण खरेदी करतो. आणि <clears throat> इथं फार्मवर आपल्याकडे आता वन टाइम म्हणजे डेली 30-35 गाई असतात. पण आता आपलं एक दापोली साईडला खूप मोठं JSWचं एक काम आहे, त्यांनी आतापर्यंत कमीत कमी 2-3 हजार गाई शेतकऱ्यांना सबसिडीच्या माध्यमातून, म्हणजे तिकडं त्यांच्या कोकण पट्ट्यामध्ये भरपूर, म्हणजे दापोली, म्हणजे रत्नागिरी पूर्ण, सिंधुदुर्ग ह्या बेल्टमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांच्या गाई जातात. ते देशी गोवंश तिथं त्यांनी देत आहेत म्हणजे, आणि त्याला भरपूर असं काही अनुदान पण देतात उपलब्ध करून, आणि देशी गोमातेचा प्रसार प्रचार व्हावा या अनुषंगाने त्यांचं तिथं काम आहे भरपूर काही मोठं. तर तिकडं पण आपल्या गाई चालू आहेत, तिकडं पण जातात. आणि <clears throat> तुम्ही हे मागं पाहू शकतात, माझ्या पाठीमागं हे जे असते हे पहा, हे साहिवाल ब्रीड आहे. आता हे पहा, एकदम टॉप क्वालिटीच्या अशा साईवाल गाई पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध असतात. ही पण गाय पहा, 6, 7, 7.5 महिन्याची गाभण आहे, दुसऱ्या व्याताची, प्युअर साईवालमध्ये. हे पाहू शकतात तुम्ही, एकदम अशी क्वालिटीला याला त्याला एकदम जबरदस्त अशा गाई आपण राजस्थान, पंजाब, हरियाणा ह्या बेल्टमधून आणून खरेदी करून इथं शेतकऱ्यांच्या घरोघरी पाठवण्याचं काम करतो. त्यामध्ये ही थारपारकर असेल किंवा आता जे गिर आहेत, गिरचं आपलं प्रॉपर काम नाही. गिरमध्ये गिर गाई आपण प्रॉपर आणत नाहीत म्हणजे, आणि गिर ज्या काय आणतो ते एकदम टॉपच्या ब्रीडच्या आणतो. आता गिरच्या नावाखाली काही पण विकल्या जातं, त्याच्याबद्दल ते आपल्याला बोलायचं नाही, आपलं ते काम नाहीये. पण हे जे पहा, ही ब्रीड, याला ओरिजिनल गिर म्हणतात. ह्या अशा टॉपच्या काही कारोडी एखादी अर्धी शिल्लक आमच्याकडे येत असते, जे पण इथं लोकलला घेतो आपण आणि एकदम मोठ्या फार्ममधूनच गिर घेतल्या जातात. त्यानंतर आपलं फक्त साईवाल, साईवालचंच का, साईवाल, राठी, थारपारकर याचं मेन काम आहे. पण त्याच्यात कांकरेज, रेड सिंधी किंवा नागोरी, हरियाणवी ह्या लागल्या तर ह्या पण उपलब्ध करतो. त्यामध्ये पाहू शकतात, राठीमध्ये आहे, 7-7.5 महिन्याची राठी गाय आहे. ही पहा, एकदम शांत स्वभावाची. हे पाहू शकता. ज्याचा गुणधर्म आहे दूध देणं, हे जनावर एकदम म्हणजे सांगायचीच गरज नाही, जे ते ज्याच्या त्याच्या तत्वावर याच्यावर जातं. आता ही पाहू शकता तुम्ही, ही एकदम श्वेत श्वेत सुंदरी म्हणजे थारपारकर म्हणून जे संबोधली जाते आपण, श्वेत सुंदरी म्हणून ही थारपारकर पाहिलं जातं. हे पण पाहू शकता, सर्व गुण संपन्न मध्ये शिंगामध्ये आपल्याकडे विक्रीसाठी उपलब्ध आहे. आता तुम्ही म्हणता या व्हिडिओमध्ये किमती का बरं नाही सांगू राहिले? किमतीचे जे व्हिडिओ आहेत ते दुसरे असतात, आपल्या चॅनलवर व्हिडिओ पण ते पण येत राहतात. जर तुम्हाला जरा गाई खरेदीच करायची असेल, किमती सहित पाहिजे असेल, तर आमचं जे चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून नवनवीन जे व्हिडिओ आहेत. तर आता हे पहा, ही साईवालमध्ये गाय आहे, ज्या तुम्हाला दाखवल्या बाकीच्या त्या राठी, थारपारकर, गीर यामध्ये होत्या. आता ही साईवालमध्ये गाय आहे. हे पहा, हे गलकंबल. साईवालचे मेन लक्षण म्हणजे काय असते, ही तोंडाची साईज आहे पहा, एकदम लांबलचक असं तोंड, हे झालर गलकंबल, हे नाभी, सडाचा आकार, एकदम शरीराची ठेवण ही एकदम जबरदस्त असते साहेब. आणि कटकाठीला याला त्याला पकड आपण मान गेलं तर साईवाल गाय ही म्हणजे साईवाल, राठी, थारपारकर ह्या राजस्थान मधलं ब्रीड आहे. तर हे एकदम कटकाठीला याला त्याला एकदम जबरदस्त असतं. थंडीच्या दिवसामध्ये मायनसमध्ये टेम्परेचर असतं तिथं काही ठिकाणी आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये 55 पर्यंत टेम्परेचर जातं. पानकाळ्यात तर पाऊस इतका होतो, भयंकर पाऊस होतो त्या भागामध्ये. आता त्या ठिकाणचं हे देशी ब्रीड आहे. हे आपल्या वातावरणामध्ये इतकं जबरदस्त मध्ये सूट होतं म्हणजे सांगायची गरज. आता तुम्ही इथं पाहू शकता, आमचा एकदम मुक्त गोठा आहे, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आणि एकदम हे पाहू शकता. आता हे पूर्ण भरलेलं राहतं, पण आता याच्यात दिवाळीच्या पिरियडमध्ये पण एक आमचा एक माणूस आहे जो गाया सांभाळणार, तो सुट्टीवर गेलेला आहे, त्यामुळं सध्याच्याला गाया कमी आहेत फार्मवर.
तर एकदम फुल अशा विक्रीसाठी असतात म्हणजे डेलीमध्ये. आता दिवाळीनंतर काम फुल पूर्णपणे फुल चालू आहे ना. ते पहा, ही साहिवाल राठी मिक्स आहे, थोडी नॉर्मलशी मिक्स आहे. हे पण गाई अशा चांगल्या दुधाला याला त्याला एकदम जबरदस्त असतात. कटकाठीला आता हे साहिवाल पहा, आता तिच्या मनाने उभा राहिली गाय तर किती रुबाबात गाय दिसती हे पाहू शकता तुम्ही. एकदम जबरदस्त अशी 2-4 दातच कारोड आहे, 4 दात कारोड आहे दुसऱ्या वेताची, एकदम टॉपच्या क्वालिटीची अशी कारोड आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही कटकाठीला याला त्याला एकदम जबरदस्त. ह्या अशा देशी गोवंश आपल्या फार्मवर आपण ज्या गाई आणतो त्या इथं म्हणजे आपलं फक्त काही विक्रीचंच काम नाही. आमच्याकडे असं आहे, विकलं दिलं, नाही विकलं तर घरी सांभाळलं गेलं, असं काही विषय नाही. विकलंच पाहिजे, प्रत्येक जी गाय आणली ती विकलीच गेली पाहिजे. मी एक एक दोन दोन महिने गाय सांभाळून विकतो, माझ्याकडे तसं काही माझे विकावंच म्हणून असं काही नाही. त्यामुळं फक्त कसं एक त्यातून पैसा कमावणं तर हा पुढा भाग राहिला गेला, पण एक आपल्या हाताने एक देशी ब्रीड प्रत्येकाच्या घरोघरी जात आहे, याच्यात हे खूप काही महत्वाचं काम आहे. आता याच्यामध्ये मी ज्या गाया विकतो त्यामध्ये 10 गाया विकल्या, 10 गायामध्ये 2 गायाचे कस्टमर नाराज असतात. म्हणजे जे शेतकरी असतात, बाबा आमचे आम्हाला आता त्यात काय आपण आत शिरून नाही जात, पण ज्या काही गोष्टी असतात सड खराब किंवा गाभण याच्यात पण महिना 1.5 महिन्याचं 15 दिवसाचं मागं पुढं होऊ शकतं. पण सडाला आपण 100% म्हणजे 1001% बांधून राहतो सडाला, कारण की पुढा शेतकरी घेतो कोणत्या पर्पजवर, दुधाच्या पर्पजवर. आणि जर ते दूध देणारं सड जर बंद असेल तर मग त्याची 100% आपल्याकडून चूक फसवणूक होती म्हणजे. तर सडाच्या याच्यामध्ये आपण बोलीमध्ये त्या जनावर विकतात. म्हणजे आजपर्यंत जेवढ्या गाई विकल्यात तेवढ्या सडाच्या बोलीत विकल्या जातात म्हणजे. आणि तुम्हाला जर असे देशी गोवंश खरेदी करायचं असेल, जसं की साहिवाल, राठी, थारपारकर किंवा याच्या व्यतिरिक्त आपण आता इकडे फार्म खोलणार आहे त्या टायमाला पंगनूर पण आपण विक्रीसाठी उपलब्ध करणार आहेत, पंगनूर करणार आहेत. परत अजून ज्या आपल्या कोकण गिड्डा आहेत त्या पण आपण ब्लॅक कपिलामध्ये त्या पण काही जी जात नामशेष होत आलेली महाराष्ट्रातली जात आहे त्या पण आपण विक्रीसाठी उपलब्ध करणार आहे. त्यामुळं जे काय आमचं काम आहे गाईंचं ते आपण काय कुठं असं बाजारात नेऊन किंवा असा विक्रीचा फार्म, हा माझा फार्म सिटीपासून म्हणजे कुकाणा आम्हाला जवळ पडतो, कोकाण्यापासून खूप काही म्हणजे 4 ते 5 किलोमीटर आणि गावापासून सुद्धा 2 किलोमीटर आतमध्ये शेतामध्ये फार्म केलेला आहे आपण. इथं आता हे माझ मी राहायला सुद्धा इथंच आहे, म्हणजे असं काय विशेष नाही. म्हणजे याच्यात का कुठं विक्रीचाच फार्म आहे आणि याचं असं नाही, घरगुती एकदम घरगुती ज्याला कोणाला गाई देशी गाई घ्यायची आहे त्यांनी अवश्य कॉन्टॅक्ट करा. आणि आमच्या फार्मचं लोकेशनमध्ये नेवासा तालुक्यामध्ये आमचा फार्म आहे, त्यामध्ये शनी शिंगणापूर तुम्हाला माहितच असेल, शनी शिंगणापूरपासून फक्त अवघ्या एक 25 किलोमीटरच्या अंतरावर आमचा फार्म आहे. आता तुम्ही फार्मवर हे पाहू शकता, आम्ही कबूतर राजहंसची एक जोडी आणलेली आहे, ती पण याच्यात एकदम मुक्त गोठ्यात मोकळी सोडून देतात.
आता त्याच्यानंतर त्या आपण ज्या चिनी फॉल म्हणतो, म्हणजे चिनी कोंबडी म्हणते त्याला, त्या पण आहे. म्हणजे जे काही ज्याला डेमो पाहायचा असेल शेतीच्या हिशोबाने किंवा आपल्या फार्म हाऊसच्या हिशोबाने, तर तुम्ही अवश्य आम्हाला फॉलो करा, कारण की आपण जे बनवलेलं आहे हे दिवसभर ह्या फार्म मध्ये मोकळे मुक्त फिरतात. आता त्यांना तिथं आपण आता एक टाकी बांधणार आहे, म्हणजे एक उन्हाळ्यामध्ये थोडं गरम होतंय तर त्याच्यात पवायसाठी त्यांना तीच पण जागा करणार आहे, पण ते आता पुढे चालून का थोड्या दिवसांनी करणार आहे. जर कोणाला असे देशी गोवंश खरेदी करायचे, म्हणजे साईवाल राठी अशी देशी गोवंश खरेदी करायची असेल, तुम्ही अवश्य कॉन्टॅक्ट करा. आता आमच्याकडं पाडवा झाल्याच्या नंतर जे आपलं म्हणजे परवा, उद्या किंवा परवा एक गाडी परत भरून येणार आहे आमच्याकडे. त्या टायमाला आमच्याकडे परत देशी गोवंश माझ्या हिशोबाने आता 10 आहेत आणि त्यानंतर 9, म्हणजे 19-20 देशी गोवंश. आता दिवाळी झाल्याच्या नंतर खूप काही शेतकरी गाई खरेदी करतात, त्याच्यानंतर पण तुम्हाला अवश्य एकदम टॉप क्वालिटीच्या साईवाल गाई त्यामध्ये घेतलेल्या आहेत. साईवाल आहे आणि राठी आहे, ह्या गाई घेतलेल्या आहेत आपण, त्या पण तुम्हाला भेटून जातील. जर तुम्हाला खरेदी करायची असेल, जे खाली नंबर दिलेलेच आहे या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाई खरेदी करू शकता. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा, आणि जेणेकरून प्रत्येकाने कोणाकोण काय खरेदी करेन असं मी म्हणत नाही, माझ्याकडूनच खरेदी करा, प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांग. पण एक देशी गोवंश अवश्य पाळा, ही एक काळाची गरज आहे. देशी गाई वाचली तर आपली सर्व काही, म्हणजे गाय गाय आहे तर सर्व काही आहे. आता ते एक म्हण आहे पहा, शेतकऱ्याच्या घरामध्ये गाई घरात आई दारात गाई जर असेल तर तो शेतकरी एकदम सुखी समाधानी शेतकरी मानला जातो. म्हणजे हे एक कुठंतरी लिहून ठेवलेलं आहे, कोणी लिहिलेलं हे आपल्याला माहित नाही, पण <laughs> हे एक असं वाक्य लिहून ठेवलेलं आहे. जर अशाच प्रकारचे जर देशी गोवंश खरेदी करायचा असेल तर तुम्ही अवश्य कॉल करा. त्यामध्ये साईवाल, राठी, थारपारकर, गिर, कांकरेज, रेड सिंधी अशा प्रकारच्या गाई आपल्या फार्मवर एनी टाईम उपलब्ध असतात. आमच्या फार्मचा तुम्हाला पुन्हा एकदा पत्ता सांगतो. आमचा फार्म आहे शनी शिंगणापूर, जे महाराष्ट्रातील सर्वात मोठं शनिदेवाचं जे मेन स्थान आहे त्या शनी मंदिरापासून, शनी शिंगणापूरपासून फक्त अवघ्या 20 किलोमीटरच्या अंतरावर आमचा फार्म आहे. फार्मचं नाव आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. आम्ही मॅपला जर गेले, मॅपला पण आमचं शिवराज डेअरी फार्म जेऊर एवढं जरी टाकलं तरी आपल्या फार्मचं लोकेशन येतं. त्यानंतर तुम्ही आपल्या जे यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलच्या लिंक बायोमध्ये त्याची लिंक पण आहे, फार्मचा नंबर आहे, सगळं आहे त्यामध्ये. याच्यावर पण तुम्ही कॉन्टॅक्ट करून एनी टाईम 24 घंटे म्हणण्यापेक्षा 12 घंटे, सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत तुम्ही कधी पण कॉल करून तुम्ही अवश्य फार्मला व्हिजिट करू शकतात आणि गाई खरेदी करू शकतात. धन्यवाद.